शंभर ग्रॅम शिकाकाई घ्यायची आहे. ती मी अशी थोडीशी अशी बारीक कुटून घेणार आहे आणि नंतर आपल्याला ती मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करायची आहे. ठीक आहे. शंभर ग्रॅम इथे रिठे घेतले आहे बघा, हे याला पण असं बारीक थोडंसं कुटून घ्यायचं आहे आणि नंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये हे पण बारीक करायचं आहे. तीन ते चार वस्तू घ्यायच्या आहे. त्या वस्तूमध्ये बघा आपल्याला केसांचा shampoo नॅचरल अगदी जो खूप चांगला असतो केसांसाठी तो आपल्याला इथे बनवायचा आहे. कारण केस गळती खूप जास्त प्रमाणात सगळ्यांची वाढली आहे. तर मला सगळेजण म्हणत होते की तू सगळे उपायच टाकते, तर काही ब्युटी टिप्सच्या तुला माहिती असतील त्यासुद्धा टाक. तर माझा हा छोटासा एक प्रयत्न आहे तुमच्यासाठी, तर हा करून बघा. हा मी पण माझ्या घरच्यासाठी, माझ्या मुलीसाठी आणि माझ्यासाठी करते आहे. तर तुम्हाला इथे मी हे दाखवते. तर आपण इथे शंभर ग्रॅम रिठा घेतला आहे. ठीक आहे. इथे संत्र्याची जी सा इथे बघा संत्र्याची जी साल आहे ती अशी मी वाळवली होती आणि ही प्युअर असते. तर बघा विकतची आणल्यापेक्षा मी तर म्हणेल अशी घरची संत्र्याची जी संत्र जे आहे जे आपण खातो ते असं फेकून न देता ही अशी वाळवून घ्यायची आहे. ती पण शंभर ग्रॅम घ्यायची आहे, पण आता याचा अंदाज येत नाही म्हणून मी अंदाजाने घेतलेली आहे. तर अंदाजाने किती, तर हे अंदाजाने मी आता एवढी घेते आहे. ठीक आहे. हे मी आव आवळा पावडर घेतलेली आहे, ही पण शंभर ग्रॅम घेतलेली आहे. तुम्ही कुठलीही आवळा पावडर घेऊ शकता किंवा आवळे घरी किसून घ्यायचे, ते वाळवायचे आणि मग ते मिक्सरमध्ये व्यवस्थित फिरवून गाळून घ्यायचे. ही सुद्धा शुद्ध पावडर घरी तयार होते. ही मी आवळा पावडर जी आहे ही विकतची घेतलेली आहे. हे जे रिठे आहे हे असे याच्यामध्ये मी बारीक करून घेतलेले आहे. नंतर आपण याला मिक्सरमध्ये फिरवू, म्हणजे जेणेकरून हे सोपं जाते मिक्सरमध्ये फिरवायला. ठीक आहे. ही शिकेकाई पावडर अशी मिक्सरमध्ये मी बारीक केलेली तुम्हाला दिसते. आता ही आपण एका या भांड्यामध्ये काढून घेऊ. ठीक आहे. त्यानंतर आपण याच्यामध्ये रिठे घालणार आहे. हे बघा, ही रिठा जी आहे ही अशी बारीक केलेली आहे. ठीक आहे. ही आता आपण या शिकेकाईमध्ये जे हे बाऊल घेतलं ना याच्यात आपल्याला मिक्स करायची आहे हे अशी. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये हे जे आहे संत्रा, संत्र्याचं जे साल आहे जे मी वाळवून घेतलं आहे मगाशी तुम्हाला दाखवलं व्हिडिओमध्ये, तर हे आता आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. मी तुम्हाला दाखवते बारीक केल्यावर. हे बघा, ओरिजिनल संत्रा पावडर जी आहे घरची ती अशी दिसेल. ही पण आपल्याला घ्यायची आहे व्यवस्थित अशी. ठीक आहे. आता ही सुद्धा आपल्याला ना याच्यामध्ये टाकायची आहे, म्हणजे ॲड करायची आहे. ठीक आहे. बघा आता बघा, ह्या ज्या तीन वस्तू आहेत ह्या आता आपल्याला अशा व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत. हे बघा, तुम्हाला दाखवते एकदा, असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे याला हे सगळं मिश्रण आपल्याला. ठीक आहे, फक्त याच्यामध्ये आवळा पावडर जी आहे ती आपल्याला सगळ्यात शेवटी घालायची आहे, हे सर्व एकजीव करून झाल्यानंतर. ठीक आहे, कारण त्याची एक जी प्रोसेस आहे ती बाकी आहे, मी तुम्हाला सांगतेच पुढे काय करायचं आहे ते. हे बघा, हे असं बारीक करून हे असं मिक्स करून घ्यायचं आहे सगळं व्यवस्थित असं आपल्याला ना एकदा म्हणजे ही बघा, ही पिठाची गाळणी मी घेतली आहे इथे. तर आपल्याला काय करायचं आहे, आवळा पावडर मिक्स करायच्या आधी याला व्यवस्थित एकदा असं गाळून घ्यायचं आहे. हे बघा, हे असं व्यवस्थित असं गाळून घ्यायचं आहे. हे बघा, असं जाडसर जे आहे ना हे असं निघून येईल. आता हे जे जाडसर आहे हे फेकायचं नाही आहे, तर हे आपल्याला आता पुन्हा मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचं आहे. ठीक आहे, हे बघा, हे असं सगळं बारीक पीठ असं पिठासारखं होईल. जर हे तुम्हाला चक्कीमध्ये सर्व दळून मिळालं तर फारच छान, पण मी तुम्हाला घरी कसं करायचं अर्जंटमध्ये त्याच्यासाठी घरीच करून दाखवलेलं आहे. आता हे जे राहिलेले जाड कंकड आहे हे सुद्धा आपल्याला मिक्सरमध्ये एकदा फिरवून घ्यायचे आहे. ठीक आहे, हे आता आपण फिरवून घेऊ आणि गाळणीने गाळून घेऊ. जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं की मी जी आवळा पावडर आहे ती रेडीमेड आणलेली आहे, तर तुम्ही रेडीमेडही घेऊ शकता. हे बघा, सगळ्यात शेवटी आपल्याला आवळा पावडर अशी मिक्स करून घ्यायची. ही पण शंभर ग्रॅमच मी घेतलेली आहे. आणि आता ना याला आपण असं व्यवस्थित मिक्स करून घेऊ पुन्हा, कारण आता आपलं गाळलेलं आहेच आधी. हे असं आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, हे मिक्स झाल्यानंतर ना आपल्याला हे असं दिसेल. सगळ्यांचा व्हॉट्सअपला असे मेसेजेस होते मला आणि असं काही म्हणत होते मला सगळेजण फोन करून, म्हणजे सगळे सर्वच जण, तर त्यांच्या आग्रहास्तव मी आता हे असे व्हिडिओ पण टाकणं चालू केलेले आहे, जे जी याची माहिती मला आहे आणि जे शंभर टक्के नॅचरल आणि गॅरंटी ज्याची आहे. तर बघा, ब्युटी टिप्समध्ये केसांच्या वाढीसाठी, केस काळे होण्यासाठी, केसांचं टक्कल पडलं असेल तर नवीन केस उगवण्यासाठी, सर्व गोष्टीसाठी हे उपयुक्त आहे. आणि shampoo वापरायची गरज नाही, कारण shampoo वापरला तर किती हानी होते हे प्रत्येकालाच माहिती आहे. हा नॅचरल shampoo आहे, हे एवढं फक्त करायला मेहनत जाते. आणि जर घरी करायची मेहनत म्हणजे घरी करायचं नसेल तुम्हाला, होत नसेल तुमच्याच्याने, तर तुम्ही दळून आणलं तरीसुद्धा चालतेच. ठीक आहे, तर बघा हे असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. आता समोरची प्रोसेस तुम्हाला मी सांगते.
जर केस खूप लांब असतील तर तुम्ही या पावडरचा जास्त वापर करू शकता, म्हणजे जसं चार ते पाच चमचे जर कमरेवर खाली खूप मोठे केस असतील तर, आणि छोटे केस असतील तर दोन चमचे घेतलं तरी आपल्याला एवढं पुरेसं आहे. ठीक आहे. तर बघा हे काय करायचं, आंघोळीच्या पंधरा मिनटं आधी किंवा दहा मिनटं आधी तुम्ही काय करायचं, एका वाटीमध्ये तुम्हाला दाखवते मी आता. हे बघा, आता तुमच्यासमोर मी माझे केस खूप लहान आहे, खूप मोठे नाही आहे, माझ्या मुलीचे तरी थोडे बरे आहेत. तर बघा मी हा एक चमचा याच्यामध्ये टाकते. ठीक आहे. आता आपण याच्यामध्ये पाणी घालणार आहे. हे बघा असं मी याच्यामध्ये पाणी घातलं आहे. आता याला मिक्स करून दाखवते. हे बघा हे असं मिक्स झालेलं आहे छान. ठीक आहे. आता काय करायचं की आपले जे केस आहे आपले जे केस आहे ना त्या केसांना हे मुळांपासनं लावत लावायचं आहे. मुळांपासनं लावायचं, एक दहा मिनटं राहू द्यायचं आणि मग आंघोळीला जायचं. आणि आपण जसं shampoo करतो ना तसंच पाणी घेऊन थोडंसं केस डोकं आपल्याला घासायचं गे किंवा केस स्वच्छ करायचे आहेत. तर केस स्वच्छ यांनी शंभर टक्के तर होतातच, पण केसातील कोंडा निघून जातो, केसात कुठलं फंगल इन्फेक्शन असेल तेही यांनी निघून जाईल, सूज असेल कुठे डोक्यावर तीही कमी होईल यांनी. त्यानंतर तुमचे केसही वाढायला लागतील. आणि सगळ्यात महत्त्वाचं हे तर तुम्हाला डाय करायची गरज पडणार नाही, कारण याच्यामध्ये आपण आवळा पावडर घातली आणि सगळे नॅचरल याच्यामध्ये घटक आहेत. तर बघा केसही काळे होतील आणि जिथे तुम्हा जिथे टक्कल पडलं आहे तर तिथेही केस म्हणजे यायला सुरुवात होईल, यायला सुरुवात होईल. कंटिन्यू हे तीन महिने वापरून बघा आणि मला कमेंट्समध्ये कळवा. आणि बघा हे जे मिश्रण आहे हे माणसं, बायका, मुलं, मुली सर्वजण वापरू शकतात. ठीक आहे. फक्त थोडासा पेशन्स याच्यामध्ये लागतो. shampoo सारखे केस एकदमच धुणं याने होत नाही, कारण याला दहा मिनटं पंधरा मिनटं आपल्याला केसांना लावून ठेवायचं असतं. ठीक आहे. व्यवस्थित अप्लाय करायचं केसांना, जसं आपण तेल लावतो ना त्या टाईपमध्ये याला बरोबर केसांच्या मुळाशी हे लागलं पाहिजे. थोडंसं याला पातळ केलं तरीसुद्धा चालते. ठीक आहे. एक दहा एक दहा ते पंधरा मिनिटांनी केस स्वच्छ धुवून घ्यायचे, केस काळे पण होतील. त्यानंतर बाकीच्या केसांच्या ज्या काही समस्या आहेत त्या सर्व दूर होतातच होतात. करून ज्यांचे केस रफ असतील त्यांनी याच्यामध्ये पाणी न घालता दुधाचा वापर केला तरी चालतो, केस अगदी मुलायम आणि नरम होतील बघा आणि चमकदारसुद्धा होतील. टीप नंबर दोन, याच्यामध्ये तुम्ही दहीसुद्धा घालू शकता, दह्याचासुद्धा वापर करू शकता. एक चमचा दही, बाकी पाणी किंवा दूध तुम्हाला घालता येत याच्यामध्ये घालता येईल. टीप नंबर तीन, याच्यामध्ये तुम्हाला एक चमचा लिंबू पिळू शकता तुम्ही, जर तुम्हाला सहन होत असेल लिंबू, शिंका येत नसतील, मला फार येतात म्हणून मी लिंबू पिळणार नाही आहे, तर तुम्ही याच्यामध्ये लिंबूसुद्धा पिळू शकता एक चमचा. ठीक आहे.
हे असं करून जर तुम्ही व्यवस्थित केसांना अप्लाय केलं ना तर तुम्हाला सांगते शंभर टक्के यांनी केसही चांगले होतात, वाढतात आणि केसांच्या सर्व समस्या या यांनी दूर होतातच होतात. मला सगळ्यांनी मला सगळ्यांनी हेच म्हटलेलं की तू उपाय खूप सांगते, तर सौंदर्याचे काही उपाय याच्यावर टाकण्याचा प्रयत्न कर. तर त्यांच्यासाठी मी हे स्पेशल हा व्हिडिओ बनवलेला आहे केसांसाठी, कारण मला केसांसाठी बरेच जणांनी म्हटलं होतं, तर हा केसांसाठी उपाय आहे. तर हा उपाय करून बघा आणि मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. आपण भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.